नमस्कार, parth Maratha Vadhu Suchak kendraचे संचालक मी रावसाहेब सोनवणे. आज आपण सांगली जिल्ह्यातील पलूस तालुक्यातील श्रीमंत घरातील इंजिनीयर मुलगा आणि तोही छत्रपती संभाजीनगरला एन वन म येथे त्याचा चार हजार स्क्वेअर फूटचा बंगला. इंजिनीयर मुलगा, नऊ लाखा नऊ दहा लाखाचे package, B E civil engineer झालेला आहे, एम बी ए शिक्षण केलेलं आहे आणि चांगला त्याचा जॉब प्रोफाईल आहे. त्याची जन्मतारीख पंच्याण्णवची आहे. हाईट सहा फूट उंच आहे. दिसायला गोरापान सुंदर असा हँडसम मुलगा आहे. प्रत्येकाची अपेक्षा असते आमचा जावई हँडसम असावा, त्याचा बंगला असावा, त्याच्याकडं फोर व्हीलर असावी, गावी शेती असावी. यांची सांगली जिल्ह्यामध्ये चांगली बा शेती आहे. छत्रपती संभाजीनगरला बंगला, फ्लॅट, प्लाट असं सर्व काही वेल सेटल आहे. दोघं भाऊ आहे. हा जॉब करतो इथं छत्रपती संभाजीनगरला आणि चांगल्या प्रकारचं त्याचं पॅकेज आहे. तर ज्यांना असं सांगली जिल्हा पलूस तालुक्यातील आणि छत्रपती संभाजीनगरला स्थायिक असलेला मुलगा चालतो त्यांनी चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्याऐंशी या नंबरवर आपल्या मुलीचा फोटो बायोडाटा सेंड करावा. वेल सेटल अशी फॅमिली आहे. एन वनमध्ये फ्लॅट घेणं अवघड आहे, तर त्यांचा चार हजार स्क्वेअर फूटचा असा बंगला आहे. म्हणजे याच्यावरून तुम्ही समजून घ्या का त्यांची आर्थिक स्थिती कशी असेल. गाडी आहे, फोर व्हीलर, प्लाट असं सगळं काही आहे. मुलगा समजदार, निर्व्यसनी आहे. पण तरीही प्रत्येकाने आमच्या शब्दाप्रमाणे न राहता शहानिशा पूर्ण करावी. हेच नाही तर कोणत्याही स्थळाच्या बाबतीत मी सांगितलेली माहिती शंभर टक्के खरी असू शकते असं नाही. जशी जशी माहिती मला मिळते तशी तशी माहिती मी आपणापर्यंत पोहोच करतो. म्हणून पालकांना, मुलांना, मुलींना सांगतो की जी माहिती मी आपणा सर्वांना सांगतो त्या माहितीची पूर्णपणे शहानिशा करावी, खात्री करावी, एकदा दोनदा भेटून एकूणाराचे स्वभाव विचार समजून घ्यावे आणि मग अंतिम निर्णय घ्यावा. लग्न हे जीवनामध्ये एकदाच करायचं असतं. कोणाचीही फसवणूक कधीही माझ्या कार्यातून होऊ नये म्हणून मी नेहमी वारंवार सांगत असतो, मुलांनो मुलींनो एकदा दोनदा भेटा, तुमचे विचार स्वभाव जाणून घ्या. एकमेकाला जर तुमचे विचार जुळले, तुम्हाला जर तुमची सगळी परिस्थिती समजली आणि फॅमिली बॅकग्राऊंड लक्षात आला तरच पुढं वाटचाल करा. मध्यस्थी चांगला आहे म्हणून सांगतो आणि मग आपण त्यांच्या भरोश्यावर संबंध धरतो. नंतर फसल्याच्या नंतर मध्यस्थीवर दोष देण्यात काही अर्थ नसतो. म्हणून सांगतो, कुठलाही संबंध मुलांनी किंवा मुलींनी करताना आम्ही दिलेली माहिती बघून करा, पण त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही प्रत्यक्षा करा. अधिक माहितीसाठी चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी या नंबरवर संपर्क करा. आमचे ऑफिस छत्रपती संभाजीनगरला आहे.